नमस्कार, मी स्वप्नील आवचार आणि आपण पाहत आहात Ekta Mission news. आज आपण लोणार या ठिकाणी आहोत आणि लोणार येथील साई रेडीमेड्स आपण इथे जे कापड केंद्र आहे या ठिकाणी एक 23 तारखेच्या दरम्यान एक घटना घडलेली आहे चोरीची. तर ही चोरी आपण CCTVमध्ये बघू शकता की कशा प्रकारे झालेली आहे व संदर्भित महिला आहेत त्यांनी चोरी कशी केलेली आहे. तर आपण जाणून घेऊया यांच्याकडून, जे दुकान मालक आहेत त्यांचं काय म्हणणं आहे. चोरी चोरी कधी घडली आणि कशी घडली?
चोरी हा 18/3/2025 रोजी घडलेली आहे. तरी या चोरीबाबत सर्व दुकानदारांनी सतर्क राहावे. माझ्याचे जे नुकसान झाले ते सर्वांचे होऊ नये अशी मी प्रार्थना करतो आणि सर्वांनी सतर्कतेचा इशारा देतो. CCTV camera असल्यामुळे ही चोरी पकडण्यात आलेली आहे. तरी सर्व दुकानदार लोकांनी याबाबत दक्षता घ्यावी.
आपण या संदर्भित घटनाची पोलीस तक्रार केली आहे का?
नाही, बुरखाधारी असल्यामुळे याच्यात चेहरा दिसल्यामुळे आम्ही याची पोलीस कंप्लेंट केलेली नाही.
तर आपण बघू शकता की कशा प्रकारे महिलासुद्धा चोरी करू शकतात, त्याच्यामुळं जनतेने सतर्क राहावे. आपण
हे दृश्य आहे लोणार येथील एका कपड्याच्या दुकानातील, जिथे दोन बुरखाधारी महिला चोरी करताना CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्या. दुकानात ग्राहक म्हणून आलेल्या या महिलांनी कोणाच्याही नजरेत न पडता वस्त्र चोरी केले. आपण पाहू शकता कशा प्रकारे या एका महिलेने दुकानदाराचे लक्ष भटकावले आणि दुसरीने दुकानदाराची नजर चुकताच लगेच वस्त्र चोरी करून आपल्या बुरख्यात लपवले व तिथून पळ काढला. हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झाल्याने दुकानदाराच्या त्वरित ही बाब लक्षात आली. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. अशा प्रकारच्या घटनांमुळे व्यापारी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. भेटूया आपल्या पुढच्या न्यूजमध्ये, ज्याचं नाव आहे Ekta Mission news. एक आवाज एकता आणि सत्यासाठी.